नमस्कार, Swara's Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुळाचा पाक न बनवता तिळाच्या वड्या कशा बनवायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच बऱ्याच वेळेला गुळाचा पाक व्यवस्थित न झाल्यामुळे वड्या खूप कडक होतात. तर गुळाचा पाक न बनवता या वड्या खमंग आणि अगदी मऊ कशा बनवायच्या याबद्दल काही टिप्स सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये एक वाटी तीळ हलकेसे भाजून घ्यायचे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत तीळ भाजायचे नाहीत, त्यामुळे वड्या कडवट बनतात. त्यामुळे तीळ अगदी हलकेसे भाजून घ्या. तर इथे तीळ भाजून झाले आहेत. आता अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे सुद्धा जास्त भाजायचे नाहीत. इथे शेंगदाणे सुद्धा भाजून झाले आहेत. आता भाजलेले तीळ व शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचे. अगदी बारीक वाटल्यामुळे तिळाला व शेंगदाण्यांना तेल सुटते, म्हणून थोडे जाडसर वाटून घ्यायचे. तर वड्या बनवताना ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे पांढरे तीळ जाडसर वाटून घेतले आहेत. आता याच भांड्यामध्ये शेंगदाणे सुद्धा अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आता एका ताटामध्ये वाटलेले पांढरे तीळ व वाटलेले शेंगदाणे एकत्र काढून घ्यायचे व चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायची व पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. आता एक ताट घेऊन त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेऊन सगळ्या ताटाला अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचे व दोन वाट्या चिरलेला गूळ यामध्ये टाकून वितळून घ्यायचा आहे. अगदी लो टू मीडियम हीटवर हा गूळ वितळून घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही इथे गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. तर गूळ चांगला वितळला आहे व गुळाला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. आता तयार केलेले मिश्रण यामध्ये टाकून चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे व यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे व पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. तर वड्या बनवण्यासाठी तिळगुळाचे मिश्रण इथे बनवून तयार झाले आहे. आता तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे व सगळ्या ताटामध्ये पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक वाटी घेऊन अशा प्रकारे हे मिश्रण एकसारखे पसरवून घ्यायचे, म्हणजे वड्या एकसारख्या बनतात. तर दहा मिनिटांसाठी हे ताट थंड होण्यासाठी असेच ठेवायचे आहे. तर दहा मिनिटांनंतर हे मिश्रण थंड झाले आहे. आता एक सुरी घ्यायची व त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं व सुरुवातीला अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचे आहे. मधून कट केल्यामुळे ह्या वड्या काढताना तुटत नाहीत, त्यामुळे सुरुवातीला मधून कट करून घ्यायचे.
व आपल्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर एक वडी इथे काढून दाखवत आहे. तर पहा तुम्ही, खूपच छान झाली आहे ही वडी आणि खूप एकसारखेपणा आला आहे आणि चिकटलेलीही नाही. तर खूपच सुंदर दिसत आहे ही वडी आणि खायला सुद्धा अगदी खमंग झाली आहे. तर दुसरी वडी सुद्धा पहा तुम्ही, अशा प्रकारे ह्या वड्या एकसारख्या झाल्या आहेत आणि खूप खमंग झाल्या आहेत. आता या सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर पहा तुम्ही किती छान दिसत आहेत या वड्या आणि अगदी मऊ झाल्या आहेत व खायलाही अगदी खमंग झाल्या आहेत. तर किमान दहा ते पंधरा दिवस या वड्या खूप छान राहतात. तर अशा पद्धतीने तिळाच्या वड्या एकदा नक्की बनवून पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर अशाच काही नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Swara's Recipe. तोपर्यंत धन्यवाद.